सर्वांना नमस्कार. माझे नाव जयंती तुकाराम माने.
मोठ्यानं बोल.
मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवघे. मी आज तुम्हाला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, अण्णा बहुजनांची आन, सा साहित्याची मान, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. आण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व का कादंबरी होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एक ऑगस्ट एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रो रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव गावी झाला. त्यांच्या आईचे नाव त्यांच्या आईचे नाव वालुबाई अस होते आणि वडिलांचे नाव भाऊराव होते. आण्णाभाऊ साठे आण्णाभाऊ साठे यांचे शिक्षण फारसे झाले नव्हते, तरीही त्यांनी अनेक उत्कृष्ट कादंबऱ्या व कादंबऱ्या व कथांचे लेखन केले. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर शाहीर म्हणून शाहीर म्हणून शाहीर म्हणून त्यांनी लेखन केलेल्या कादंबऱ्यातील अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले आलेल्या फ फकीर ही त्यांची मराठी कादंबरी गाजलेली गौरवण्यात आलेले आहे.
समोर बघ.
भारत भारताला स्वतंत्र मिळवून दे देण्याची कामी त्यांनी विशेष योगदान दिले दिले. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून गोवा मुक गोवा मुक्ती संग्राम यामध्ये विशेष सहभाग घेतला. दुर्दैवाने अठरा जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे या थोर समाजसुधारकाने या जगाचा कायमचा निरोप घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.